आई बाप म्हणजे काय या विषयावर डॉक्टर वसंत हंकारे यांचे येडे इथं व्याख्यान. कडेगाव तालुक्यातील येडे येथील प्रयाम प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या संयुक्त वतीनं आई व बाप म्हणजे काय या विषयावर दिनांक 24 मे रोजी सायंकाळी 6 वाजता ग्रामपंचायत मैदान येडे इथं प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. कुटुंबासाठी झटणारे आई-बाप जीवनामध्ये अनेक संकटांना तोंड देत कुटुंबांच्या गरजा भागवत असतो. कुटुंबासाठी अनेक वेदना सहन करत समाजात सुखी कुटुंबाची, संसाराची स्वप्न रंगवतो. पण त्याच कुटुंबातील अनेकांना बाप पूर्ण समजलेला नसतो. त्यामुळे विशेषतः मुलांना आई बाप काय असतो हे अत्यंत हळव्या आणि भावूक शैलीत मराठमोळ्या कौटुंबिक भाषेत प्राध्यापक वसंत हंकारे हे व्याख्यानाच्या माध्यमातून उलगडून सांगणार आहेत. विशेषतः इयत्ता 7वी ते 12वीचे विद्यार्थी असलेल्या पालकांसह सर्व ग्रामस्थांनी व कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे असं प्रयाम प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आले आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Kadegaon. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.